राम राम. आज तारीख आहे एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आजच्या या दिवशी आपण मुक्काम पोस्ट बाबरगाव, तालुका गंगापूर या ठिकाणी एका मोसंबीच्या बागेमध्ये आलेलो आहोत आणि आपल्यासोबत मोसंबीचे बागायतदार आहे, त्यांचा परिचय आपण घेऊया. तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नामदेव आसाराम मिसाळ, राहणार अमळनेर, हल्ली म शेती मावजाबादमध्ये, बाबरगाव मावजाबादमध्ये.
बाबर मावजा म्हणजे तुमचं मूळ गाव जे ते अमळनेर आहे.
मुळगाव अमळनेर आहे, पण शेती मौजाबाद शिवारामध्ये झाड
अमळनेर, हां बरं. याच्या अगोदर आपण हा व्हिडिओ घेतलेला होता एकदा, है ना.
घेतलेला.
तुम्ही आमची जी ट्रीटमेंट आहे, थोडक्यात मोसंबीचं नियोजन जे आहे ते म्हणजे किती दिवस झाले घेत आहेत?
हां, आता चौथं वर्ष आहे.
चौथं वर्ष आहे, तीन वर्ष झालेले, चौथं वर्ष थोडक्यात त्याचं नियोजन चाललेलं आहे.
चौथं चौथं वर्ष.
मागच्या वर्षी आपण व्हिडिओ घेतलेला होता आणि ह्याही वर्षी आपण व्हिडिओ घेतोय.
हां हां.
आता या ठिकाणी व्हिडिओ घेताना एक गोष्ट मला आपले मोसंबीचे बागायतदार त्यांना सांगायची की म्हणजे मोसंबीच्या झाडाला माल दिसत नाही थोडक्यात. आज आपली हार्वेस्टिंग चालू आहे, तोडणी चालू आहे.
हार्वेस्टिंग तोडणी चालू.
आपण हा बगीचा किती पैशाला विकला होता?
अजून सात लाख आहे.
सात लाखाला विकला होता. आणि याच्या अगोदर आपण मिरग माल जो आहे ह्या झाडावरचा तो कितीला विकला होता?
तर ते अडीच लाखाचं.
अडीच लाखाला विकला होता. म्हणजे अडीच लाखाला मिरग माल विकला आणि सात लाखाला हा माल विकलेला आहे.
हां हा हा माल
बरं मला सांगा, आपल्या झाडाची संख्या किती आहे?
सहा सहाशे ऐंशी.
सहाशे ऐंशी संख्या आहे आणि सहाशे ऐंशी संख्येचा हा बगीचा सात लाखाला विकला है ना.
सात लाख.
आपली बोली कधी होती तोडायची?
बोली पोळा झाल्यावर आठ दिवसांनी तोडायची बोली होती, पण अति निसर्गामुळं पाऊस तोडायच्या वेळेस पाऊस यायचा, त्याच्यामुळे पा अति पावसामुळं तोडणीच दोन महिने लांबल्या गेली.
हा हम्म लांबली. बरं मला एक सांगा, आता दोन महिने जरी तोडणी लांबली तर या फळाची वगैरे म्हणजे फळगळ वगैरे काही झाली का?
पण मग फळगळ नाही झाली, त्याच्यामुळेच व्यापाऱ्याने तोडायची गडबड केली नाही.
फळगळ नाही झाली. हा, कारण व्यापाऱ्याने तुम्हाला वाटतं सात लाखाला आपला फोन झाला होता, सौदा झालता,
नाही नाही, तोडगळ गळ झाली असती तर व्यापाऱ्याने तोडायला गडबड केली आणि ते
तोडायला गडबड केली असती. आणि तुम्हाला ज्यावेळेस बगीच्याचा सौदा झाला पूर्ण पैसे दिले होते, बरोबर आहे ना?
हा पूर्ण पूर्ण पैसे दिले.
आपला फोन झाला तुम्ही म्हणले सगळे पैसे दिलेले आहेत. हा, तर पूर्ण पैसे दिल्यामुळं त्याला तोडायला का मध्ये कधी पण तोडू शकला असता तो.
पण ते म्हणे गळच होत नाही, त्याच्यामुळे तोडीत नाही म्हणे मी.
हा, तोडीत नाही. आणि विशेष म्हणजे इथून पुढे आता पलीकडे तुमचं ते तलावच आहे ना, कॅनलचं पाणी येत होतं, तर तिथून रस्ता जो आहे तो पूर्ण ब्लॉक झालेला होता, है ना.
हा, कॅनलचं पाणी पूर्ण ब्लॉक होता.
त्याच्यामुळे मला वाटतं दोन तीन टप्प्यात बगीचा तोडला ना तुमचा, तीन टप्प्यामध्ये बगीचा तोडला.
तीन टप्प्यात तोडला.
आणि ॲक्च्युअल जो माल निघाला आता ह्यावेळेस बरं का सात सात लाख जो आहे, आता तुलनेने विचार जर केला तर थोडासा मार्केट आपण कमी म्हणू समजा, जे समजा रेट आले आपल्याला, आपला माल जो आहे तो थोडक्यात बारा तेरा लाखाचा माल होता.
गेल्या
पण नाईलाज असं झाला की तेरा तारखेला तेरा सप्टेंबरला जो पाऊस झाला तिथून पुढे जे अतिवृष्टी झाली त्याच्यामुळे सगळं म्हणजे मार्केट पण वेगळं झालं,
त्याच्यामुळे पूर्ण मार्केट बी डाऊन झालं ना, माल बाहेर काढता येत नव्हतं.
माल बाहेर काढता येत नव्हता, हा परिणाम झाला. मोसंबीला ॲक्च्युअल याच्यापेक्षा खूप जास्त मार्केट राहिलं असतं, पण अगोदर प- पाऊस होता दिल्लीला, पश्चिम बंगालला तिकडे, त्याच्यामुळे इथून गाड्या जात नव्हत्या. आणि नंतर पाऊस आपल्याकडे होता, म्हणजे जवळपास एक महिना पावसाचा कालावधी होता, ते पण मार्केट जाम झालं ना, त्याच्यामुळे सध्या सुद्धा मार्केट त्या प्रमाणामध्ये आपल्याला वाढलेलं दिसत नाही.
त्यामुळं
म्हणजे थोडक्यात असं म्हणायची वेळ आली, तुमचा माल भरपूर निघाला पण तो दिला थोडक्यात योग्य गेला.
त्यावेळेस अं, भावाचं उठा ना ना पाऊस आती पाऊस चालू असल्यामुळे दिल्लीला तिकडं ते
हा, भाव नव्हता. आता आपण एक अंदाज घेतला की तुमचा किती टन माल याच्यातून निघला असेल समजा
तर मग आमच्या अंदाजाने कमीत कमी चाळीस ते बेचाळीस टन माल निघाला.
चाळीस बेचाळीस टन माल असेल याच्यावरती. आपण अगोदर सौदा झाला त्याचा.
कारण पहिला अठरा टनाची ट्रक नेली त्यांनी, नंतर चार टनाचं हे आयशर भरून गेला आणि आता पंधरा पंधरा टनाचे कसे बी धरले ते दोन्ही गाड्या भरत हां
हा, हो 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 भरत्या सहज. आणि सध्या जो ट्रॅक्टरमध्ये भरलेला माल आहे समजा ते आपल्याला नंतर कळेल, ते तुम्हाला जे म्हटलं मी ते एकदा विचारा की बाबा आपल्याला पण अकाउंट पाहिजे ना त्याचा.
हां हां हां
शेतकऱ्याला सुद्धा माहिती पाहिजे की आपला जरी सौदा झाला असला समजा थोडक्यात दुप्पा सौदा झाला तरी आपल्या झाडावर ऍक्च्युअल माल किती आहे.
हां पण आपल्याला आपला माल किती माल किती निघाला त्याच्यामुळे पुढच्या वेळेस नि- पुढच्या वेळेचं नियोजन.
हा, पुढच्या वेळेस ज्यावेळेस आपण माल विकतो त्यावेळेस आपल्याला कळलं पाहिजे तो किती पैशाला किती अंदाजाने विकला पाहिजे.
हां आपलं हां
आणि माझ्या अंदाजाने अजून एक दोन पाच टन माल त्याच्यावरती मिरक पण आहे, कमी आहे पण हा चार पाच टन माल तरी त्याचा भरेल.
मिरक मिरक मिरकचा आहे थोडा.
म्हणजे एकंदरीत जो माल आपल्या झाडाला निघाला, आता इथं जे आपण उभा आहे यावरून शेतकऱ्याला दाखवा, हे पूर्ण ओलावा आहे, म्हणजे माल आहे चिखलात तोडलेला आहे, पूर्ण पाऊस झालेला आहे.
हम्म. पूर्ण चिखला.
आणि अजून एक महत्वाचं, इथून मला वाटतं ह्या इथून ह्या ह्या शेताचं पाणी उलटलं होतं ना याच्यामध्ये सगळं, पूर्ण पाणी याच्यामध्ये उलटलं होतं आणि इथं सगळं खाली पाणीच होतं, त्याच्यामुळे तोडता आलं नाही.
हा, पूर्ण पाणी.
तीन टप्प्यात त्याच्यामुळे तोडला गेला माल.
हा
आणि सध्या पण आपल्या शेतकऱ्याला ह्या लोकांचा आवाज येत असेल, कारण हे तोडणारे लेबर आहे थोडक्यात, है ना, लेबरचा आवाज आहे.
हा हा ना लेबर.
बरं, अं, तुम्हाला जे मार्गदर्शन केलं म्हणजे आताच नाही, गेल्या तीन वर्ष, चौथं वर्ष आहे आपलं आता समजा हे, तर हे मार्गदर्शन तुम्हाला योग्य प्रकारे केलं का?
हम्म. नाही, योग्य प्रकारे झालं, त्याच्यामुळं आवरेज बी दरवर्षी वाढत चाललं आणि बाकीचे फळ फळगळ होत नाही, फुलगळ होत नाही, त्याच्यावर सेटिंग माल तेव्हाच धरून घेतो माल.
वाढत. आणि माझा असा अंदाज आहे यावेळेस तुमचा हा होत नाही त्यावेळेस. हा, आणि आजूबाजूचे जे बगीचे आहेत त्यांच्या तुलनेमध्ये पण एकदम चांगला चांगले पैसे झाले आपले.
त्यांच्या तुलनेत हा त्यांच्या तुलनेत चांगलेच पैसे झाले.
आणि थोडा वातावरणाचा पण विचार आपल्याला करावा लागेल ना, ते पाऊस झाला समजा याला कोणी काही करू शकत नाही ना, काहीच करू शकत नाही.
हम्म. हा नाही, निसर्गाला निसर्गापुढं तर काहीच करता येत हम्म.
भरपूर नुकसान झालं पण त्या तुलनेने आपले अतिशय चांगले पैसे झाले.
हम्म.
बरं, आमचे जे बाकी शेतकरी आहेत त्यांनी हे मार्गदर्शन घ्यायला पाहिजे का?
घ्यायला पाहिजे ना मार्गदर्शन. मार्गदर्शन घेतल्याशिवाय ते जैविक खत आहे ना, ते जैविक खतामुळं पिकं जे आहे.
हा, आणि तुम्हाला विशेष करून जैविक आणि रासायनिक दोन्ही पण कॉम्बिनेशन मध्ये दिलं.
हा हा हम्म.
समजा तुम्हाला मागे आता फवारणी सांगितली होती, ही थोडक्यात केमिकलची फवारणी होती है ना, दोन्हीचं पण एकत्रित कॉम्बिनेशन तुम्हाला दिलं.
केमिकलचे. हम्म. हम्म.
आपला उद्देश काय आहे की माल भरपूर निघाला पाहिजे, झाडाची क्वालिटी चांगली राहिली पाहिजे, शेतकऱ्या थोडक्यात पैसे व्हायला पाहिजे चांगल्या प्रकारे.
हम्म. क्वालिटी. हम्म.
तर ते आपले झाले ना, आम्हाला सुद्धा याच्यामध्ये फार मोठं समाधान आहे.
हम्म.
तर आपण अतिशय चांगल्या थोडक्यात जे प्रॅक्टिकल गोष्टी आहेत, ज्या खऱ्या खुऱ्या घडलेल्या त्या आमच्या अं, मोसंबी बागायतदार शेतकरी त्यांच्यासमोर मांडल्या, त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद, आभार.
हम्म. हा.
हा, झाडं चांगली.
झाडं म्हणजे मी म्हणतो
या रानाच्या धोरणाने, या वातावरणाच्या धोरणाने मला लय मोठा धाक पडतो. मला हे काय उपळते, काय होते, काय नाही ते नाही.
हो ना, आता कायच करावं त्याला ते लय
कारण नाही मग झाला म्हणजे.
नाही दिला तर योग्यच आहे. ते परत पाऊस आला तर काय करणार त्याला सांगा.